कटाळा आलाय मला गावात चलत जायचं आणि तीन.
मग जाऊ नका ना, थांबा की मग.
कोण आहे?
ते हप्तेवाले आहेत का कोण?
हप्ता आहे वय.
हा,
कुठे गेले?
कुठं गेली राय?
मलाही नाही माहिती.
कुठे?
काय गेली असेल बाहेर कुठं?
मला नाही, सकाळपासून त्यांनी कुलूप लावलेलं आहे घराला.
सकाळपासून बचत गटामध्ये वाट बघायला लागलोय मी त्यांची.
हा,
कुठे आहेत त्या?
आता आम्हाला नाही सांगून गेले, आम्हाला तरी काय माहिती.
टाइम झाला की ते पैसे भरले नाहीत त्यांना अजून.
हप्ता आहे काय चालू व्हायचा?
आता मग दोन हप्ते चालू आहेत की त्यांनी नाही उचलले बचत गटाचे.
मग तू
काय झालं बघा ना त्या कुठे आहेत ते त्या.
त्याकडं फोन नाही काहीच नाही.
आता फोन तरी कसं करा, आम्हाला नाही माहिती, काय सांगता नाही आम्हाला.
तुम्ही पैसे भरा मग त्यांचे त्यांचे
कुणाचे? आमच्याकडे नाहीत पैसे, कुठून भरायचे? ते येते ना थोड्या वेळाने, या की तुम्ही परत.
हे आहेत की आता.
आता तुम्ही किती वेळेत इथं?
मला काय, मी निघालोय आता, मला टाइम नाही. डबल मला काय हेल्पटा करता डबल उगा.
अहो पण आमच्याकडे नाहीत ना, आम्ही कुठून भरायचे?
बरं
आमच्याकडे असते तर नाही होय, आम्ही दिले असते. आम्हीच हात करून खातोय, आमच्याकडं रोजचं इजित आम्ही खायला ना, आम्ही कुठून भरायचे हप्ता?
काय करा तुम्ही, काय करा तुम्ही पैसे भरा काय, आणि पुन्हा ते आल्यावर त्यांच्याकडून घ्या.
इथं ना माझ्याकडं
मला काय डबल हेल्पटा करायला होता उगा बिना कामाचा.
हा हा आले दे नाही.
हा
अहो पण नाहीत ना, कुठे आहेत पैसे?
किती हप्ता तुमचा ते बघा ना, काढा काय ते.
पैसे कुठे आहेत?
पैसे आहेत माझ्याकडे, राहून दे.
बघतो आणि सा- सांगतो तुम्हाला लगेच मी. तुमचा हप्ता का? हम्म, हजार रुपये हप्ता आहे तुमचा.
हजार? अरे बरोबर, हा माझ्यापाशी हजारच आहेत का.
हम्म.
निघाला होतो बाहेर
हम्म, हम्म, हम्म.
अहो तुम्ही, मी काय म्हणते, तुम्ही थांबा ना थोडा वेळ, येते त्या लई
इंडोनिया.
नाही अहो मला
नाहीत, कुठं लांब नाहीत जात.
त्यांचे बाहेर काम असते त्यांचे, त्यांना कुठं थांबाय.
थांबायला वेळ नाही हो. मला अजून हप्ते गोळा करायचे, दुसऱ्या गावात जायचे अजून मला.
मग काय करतो, हाय ते एवढे हजार तेवढे देतो मी.
तुम्ही भरा पैसे, नाही तर दंड लागेल त्यांना.
मी काय म्हणते,
हा बघ.
हा
त्यांच्या पैसे असतात ते आल्या का नाही, थोडं उशीर झाला तर ते शे दोनशे जास्त द्या त्यांना, राहू द्या.
ऐका, टाइम बघा किती झाला. मी सकाळपासून त्यांची वाट बघायला लागलोय
अरे
अहो पण मी काय म्हणते, आम्हीच खायला यायची ते आम्ही कुठून हाता भरायचं सांगा बरं.
मी. काय
अरे त्यांना बाहेर जायचं असतंय.
मला बाहेर जायचंय अजून.
माझं काय नाही, मी जाईन उद्या परवा दिवशी, नाही तर सुन्याकून घेईन उसने.
तुम्ही आल्यावर घ्या ना तुम्ही.
हा ते आले देईन, त्याची काय अडचण नाही.
हा
बघा बरं मोजून. सही बी तर नाही लागत काय?
नाही नाही काय नाही काय नाही. हा आहेत बरोबर, चालतंय.
मी बी काय करतो मग आता, सुन्याकूनच घेतो उसने पासने.
हम्म
जाऊ दे, काय एवढा हप्ता भरला म्हणून काय झालं तवा.
चालतंय, जातो मग मी.
हा या.
हा हा
अ, जाऊ का मी बी?
हा
पाडतान. काय झालं आता तुला? कम तसं.
काय झालं आता तुला? मी म्हणलं पंचम जवळ आली, मला साडी घ्यायला पैसे द्या, तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते.
हा
हा, आणि आता बरं आईचा हप्ता भरला, कुठून भरला?
मग तुला साडी नाही आणत म्हणलंय का? आणतो म्हणलंय ना
आणतो मग. पण गरज काय म्हणते ना, त्यांच्याकडे पैसे नसतात का? या त्यांना भर भरला असताना एवढं काय नसतंय त्या हप्त्यावाल्यांचं, घ्या त्यांशे दोनशे जास्त, त्यात काय हो एवढं
मग. आ- हा म्हणजे दंड भरीत राहायचा वय.
दंड. आणि मग त्यांना एखाद्या वेळेस कळतं का लेकाच्या घरात कशी परिस्थिती चालली कशी नाही? हप्ता उचलत्यात, टुमटुमीत स्वतःच करतात आणि खात्यात देतात का कधी? धर बाबा पाचशे आणि हजार रुपये दिले दिले का हाता आतापर्यंत टेकवले आणि लगले लग लागले लगेच त्यांचा हप्ता भरायला.
मग आता पावतर दिलं ते काय कमी दिले काय तवा?
काय दिले कधी?
हा
मी आल्यापासून तर बघते कधीच नाही म्हणल्या. अशा बघा त्यात फजिती बसून पण नाहीत म्हणीत धरा म्हणून.
राम तुझं डोकं तुझ्या पशी, मी येतो माघारी आड मोठ्या डोक्याची.
हा किती केलं तरी आईचीच माया येणार. मी कोण किती सांगा माणसाला, पण ती काय आ हा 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 केलं ना, करायचं होतं तीच मनाचं.
ए काय वटवट लावली ग?
काय वटवट लावली ग म्हणजे?
मग
पैसे घेताना गोड लागतात, सगळं खाताना गोड लागतं. हप्ता भरायचा म्हणलं की असं कुलूप लावायचं आणि बाहेर जाऊन बसायचं. हायच लेख इथं
अगं मग दिलं तर माझ्या लेखाने दिले, तुझं काय गेलं?
भरले तुमच्या लेखानेच भरले ना, पण घेतल्यावर पैसे संपेपर्यंत लेकाची तारंबळ चालल्यावर तवा नाही म्हणतायत धर रे बाबा तुझी लय तारंबळ आहे, धर हजार दोन हजार भर किराणा घरात. तवा नाही का लेख दिसत? हप्ता भरायलाच बरा लेख दिसतो. मग लय टुक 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 मजा बघत बसता.
ए तुला माहिती असतं का?
काय माहिती असतं मला?
हा त्याला देते का नाही देते?
अगं बाई तेवढं जर असतं ना दिले असते तर मला दिसले असते, मी काय डोळे झाकून नाही बसत.
आ तू येणार का उगाच माझ्या मग भरायला हप्ता वय ग?
आता काय करावं, माणूस दारात येऊन बसल्यावर मग भरीन नाही तर काय करीन? हा तुम्हाला माहितीच होतं तरी, तुम्हाला माहितीच होतं आज हप्ता आहे, चला आपलं कुलूप लावून बसा कुठेतरी जाऊन. हाय ना लेख घरी भरायला, नाही नाही म्हणलं तरी लेख भरतोच.
ए वटवाट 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 काय लावलंय ग?
काय वटवट उगाच नाही करत मी. तुम्ही तुमच्या तसल्या खोडीमुळे मला वटवट करायला लागती, नाही तर मला नाही असा तमाशा करायची सवय.
तू ये ना, तू तू कमवून नाही भरले, भरले तर माझ्या लेखाने भरलेत.
कुठून आले तुमच्या लेकाला कमवून नाही? मी रात्री दिवस तिथं कपडे शिवते तेव्हा तुमच्या लेकाला पैसे देतात,
अगो बाय, आणि मग तू त्याच्या कधी होती काय कपडे शिवलेले पैसे?
मग नाही का देत? अगं बाय आता बघा गेलाय उसने आणायला दुसरीकडून.
ते माझा लेख काही करू खाते ना पण त्याचे जेव्हा.
तुमचा लेक कसा काय करू? आणि माझा कोण नाही का तो? माझा नवरा आहे, नवरा तुमचा लेक असला तरी लेकाला वायले टाकताना नाही म्हणल्या माझा लेक आहे तेव्हा म्हणल्या आमच्या ज्याने आता काय होत नाही तुमचं, तुम्ही वेगळं करून खावा.
अगं तुझ्यामुळं, अगं तुझ्या गुणामुळे मला हे करावं लागलं.
तेव्हा नाही का लेक दिसला तुम्हाला?
तुझे जर गुण चांगले असते ना ही वेळ आली नसती.
आ, तुमचे लय गुण चांगले आहेत का?
मग
तुमचे लय गुण चांगले आहेत मला सांगायला लागलं तुझ्या गुणामुळं. दुसऱ्यांच्या सारखा बघा तुम्ही सुधरा, तुम्ही म्हातारे झालेत म्हातारे, लिपस्टिक लावायचं वय नाही राहिलं, अशा लिपस्टिक लावून फेर फटका मारतात जसं काय नवीन नवरीच.
पहिले सुधार. अगं पण तुझं काय जातंय मग?
तुझं काय जात मग? तसे तसे पैसे बी भरायचे ना तुम्ही आम्हाला. आमचं कसं काय जात नाही? माझ्या घरातले पैसे आज हजार रुपये गेले ते मला द्या. चला मी कमावले होते, मी मी दिलते.
तुला एवढं नाही नाही मी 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 नको करू.
हा
हजार रुपया नाही गेला तर एवढं काय ग बोलती?
हजार रुपये नाही तुमचा कधी एक रुपये द्यायची तुमची ताकद आहे, आणि हजार रुपये म्हणजे हा
हा तू गेलते काय कमायला? हजार रुपये हजार रुपये हजार रुपये लावले.
मीच दिलते, मीच दिलते म्हणलं ना, मीच दिलते. तुमच्या लेकाने कुठून आले विचारा त्याला.
माझ्या लेकांनी कमावले होते ते भरले त्यांनी, लागली मी मी करायला.
हा येळ येळ आली की जाऊन जाऊन बस. प्रत्येक वेळेसच आहे. आतापर्यंत दोन तीन वेळा तुमची ही चाल झाली. पैसे घेता, खर्चता, खायला प्यायला तुम्ही तुमच्या लेकी बाळ आले की त्यांना पोसायचं आणि आमचा लेक लेक चालला वाळू ओटून कष्ट करू करू त्याच्या.
हम्म लागली सांगायला, अगं तुझ्यामुळं तुझ्यामुळं ग, तुझ्या टेन्शन पायी तो लागला वाळायला.
अगं चांगलं खाऊ खाऊ पिऊ घातला असेल लग्नाच्या आधी.
हा
त्याच्या लग्न झालं तरी बरा दिसायला लागलाय. लग्नाच्या आधी पार वाळून वटून माकडावानी तोवाड गेलं होतं त्याचं.
अगं पहिला तर चांगला होता, तुझ्या पायी तुझ्या टेन्शन पायी.
हा बचत गटाचे पैसे घ्यायला लय उचा उचलायला पळाता लुटू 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 लुटू. मग तसं काम बी करायचं शेतात आणि तसे पैसे बी भरायचे, दुसऱ्यांना नाही भरायचे, पाळीव द्यायची.
ए वचवच्या तोंडाचे किती वचवच करते ग.
आ तुमचं लय चांगलं थोबाड आहे का?
हा माहित नसतं काय नसतं, उचलले जीवन लावली टाळ्याला.
हा
माहितीये का तुला काय व्यवहारातलं?
काय सांगा ना, सांगा तुम्ही मला सांगा, मला कळू द्या.
आला हप्त्यावाला आला हप्त्यावाला, जसं नको नको केलंय थोबाडीने.
नको म्हणजे माझे पैसे गेले म्हणून, माझे पैसे गेले ना म्हणून तुम्ही नका लय लुबड्या कुत्रीवाणी बोलू. चोंबड तुमचा चोंबडा पडा ना तुमच्याकडेच राहू दे. ये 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 ये.
अगं कुत्री तू कोणाला लागली का बोलायला थोबाड करून?
तुम्हाला तुम्हाला दुसरं कोणाला नाही बोलत मी, तुम्हालाच बोलते. हा आ तुम्हाला लाज वाटते का मला चोंबडी म्हणायला?
लाज वाटते का? हे असे संस्कार आहेत काय?
हा मग तुम्ही बी आहेच.
मग तो हायच लुलू लुलू मधी मधी त्यो आणि मी बघून घेईन.
आणि तुम्ही कसं उल्लू उल्लू का उल्लाला उल्लाला.
मग टकते
तुम्हाला तुम्हाला वक्ते कुणाला नाही दुसरं म्हण.
लाज वाटते का?
तुम्हाला लाज वाटते का सुनाला कसं बोलायचं? ती उचलता ती उचलता हप्ता आणि भरायची पाय ना, आम्ही भरला ती भरला, वरून आमच्या उगाच आमच्यावर शिरजोरपणा.
ए व्यवहारातलं काय अक्कल आहे का ग तुला?
तुम्हाला लय अक्कल आहे. उचलायचं आणि जायचं कुलूप लावून, उचलायचं जायचं कुलूप लावून, हायच लेक भरायला.
अग तो आणि मी बघन माझा लेक पण मी.
काय म्हणून मग माझे पैसे काय का म्हणून द्यावे तुमच्या लेकानी? हा तुम्हाला कळत नाही का? आमच्या घरात दोन दिवस झाला आम्ही कशी कशी तारांबळ काढतोय आम्हाला माहिती आहे. खुशाल हप्ता आल्यावरती टाळा लावून बाई जाऊन बसली, तुम्हाला माहित नव्हतं काय मग आज हप्ता आहे म्हणून?
अगं ए अगं हे मडक्याचं असं ना थोबाड तुझं फुटलं असतं, वट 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 लावलंय तोंड वाशे.
हा तुमचा आहे ना, तुमचा आहे ना फुग्याने असं हम्म टस दिशी सुई टोचलं की फुटून जाईन, असलं थोबाड करू करू बोलाता.
अगं माझ्या हिमतीव मी ते कमावलंय.
काय कमावलं दिसलं की कमावल्यालं, काट्यान कुराट्या लावल्यात घराला, लय कमावलं काय.
मग
आता फक्त जायचं जंगलात, तुराट्या काढायच्या मोडायच्या आणि लावायचं गळायला लागलं की काय करायचं मग लय कमावलं म्हणता ना.
तुला काय करायचंय? तू तुझं बघ ना. आ
मी माझं माझंच बघते म्हणून म्हणते माझे हजार रुपये त्यांनी दिलेत ना, तुम्ही माझे हजार रुपये द्यायचे.
मग त्या हजार रुपयाचं तू बोल बोलणार कोण का नकटे? ते आला मी बघन.
माझे दिलेत ना कोण म्हणजे मी
हा ते आला ना मग मी बघन.
ते आल्यावर कसं काय बघसान बरं?
हा कस काय बघ म्हणजे?
हा मी दिले नसते ना मी दार आणि त्यो बी झिंजाळ तोंड्या परत येऊ द्या, काळ तोंडा वानर कुठला इथं दारात येऊन बघतो. ज्याने ज्याने पैसे घेतलेत ना त्याच्याकडूनच घ्यायचं काम आहे त्याचं.
अगं ए
त्यो जर इथं परत आला ना, नाही त्याचं टांगडं मोडलं तर माझं पण नाव बदलायचं.
ए नकटे माझ्या पोराला असं बोलतो तुला लाज नाही वाटत?
हा तुमच्या लेकाला कोण बोलतंय? त्या हप्त्यावाल्याला बोलत आहे, वरतोंड करत तिकडं कोण नाही दिसलं की शिरवतो ह्या घरात, जसं काय आम्हालाच देऊन दमलाय. हा फुचर तोंडा.
अगं मग तू अगं तू पण एवढं कुलूप लावून जायचं मग तुला लय त्याचं वाटतं तर.
काय गरज नाही आम्हाला, आम्हाला पळून जाता नाही ना येत, आम्ही अशा पळवाटा नाही शोधत तुमच्यावनी.
मग हप्त्यासाठी पळाले होते का? मी कामाधंदे देऊ का सोडून दुसरे?
मग मग तुमचं तुमचं काम धंदा करून बघायचं होतं ना. हप्ता हप्ता भरलाय खुशाल ते आमच्याकडे जावा तवा. तिसरी वेळ आहे आज ही तिसरी, कळलं का? त्या बी थुतर तोंड्याला सांगते बरोबर, येतो लगेच इकडे तो थोबड करून, नाहीतर तुम्ही सांगितलं असेल त्याला जात जा म्हणून माझ्या लेकाकडे.
अगं ए मला काय गरज आहे तुझ्यासारख्या नकटीकडे त्याला सांगायला?
हा
मी माझ्यात हिंमत आहे.
माझ्या अहो अहो, बघितली ना हिम्मत, किती वेळा बघितली हिम्मत.
मग
नुसतं कर्जच काढायचं कर्जच काढायचं लागली पहिल्यापासून सवय, म्हणून तर असं घर घर करून ठेवलंय, नुसतं कर्जात बुडवलंय तुम्ही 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 काम
अगं पण तुला अगं तुला काय करायचं? कर्ज मी काढते आणि मी फेडीते. तू फेडू लागती का?
कधी फेडलं कधी फेडलं फेड माझा नवरा फेडतो.
तू फेडू लागती का? कोण तुझा नवरा फेडतो?
आता कसं आता कसं आले?
आ कोण फेडतो ते आम्ही बघू.
हा तू कोण ना म्हणजे तसं आमच्या हप्त्याचे पैसे बी द्यायचे, इथे हजार रुपये भरले नाही तर त्या ना काळ तोंडाला मी आता माघारी बोलवून घेईन, नाही तर त्याच्या ऑफिसला जाऊन मी कालवा करीन.
तू कोण मध्ये बोलणार आहे का? मग लावला हप्ता.
हा बघते ज्याला म्हणेन हे हप्ता एकाला देतोय आणि घेतोय एकाकडून, त्याचं बी बघते बरोबर सुमार मग.
तुला काय करायचं ते कर जा.
हा कसं असतंय ती
तू आणि त्या हप्त्यावाला मला माहितीये का? हा तो दिले का नाही दिले मी पाहिले का?
तुम्हाला कसं माहिती नाही?
अगं काय वलवल करते? माझा लेक आला ना तो मी बघून घेईन. तू आहे ना हाल इथून, कुत्र्यावाने वाच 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 लावलंय. चल निघ, लागली सांगायला.
तुम्ही नका सांगू मला हेलकावणे कुत्रे निघ.
हा जा नकटी.
काय मला सांगत इथं हेलकावण्या अशी फिरती गालात उलाला उलाला करीत ती फिरून.
अगं नकटी. अग ए अगं कोणाला दाखवते का नाचकाम?
हिला कशाला आता नखरे पाहिजे म्हातारपणाला? तुला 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 नाच का तुलाच नाच कामाची सवय आहे.
नाचकाम कोणाला दाखवते? आ अशी अशी करून कोणाला नाचकाम दाखवते?
हा तुला तू तूच करते ना अशी लुट्टू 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 चालती.
जा नकटी नकटी.
अगं हो तिकडं हेलकावणे कुत्रे निघ.
आ नकट्या नाकाची.